नमस्कार, मी rajendra salokhe. बऱ्याच वेळा चेसचा गेम खेळताना असं होतं की आपली परिस्थिती खूप चांगली असते, पण आपण काहीतरी ब्लंडर किंवा घोडचूक करून ठेवतो आणि त्यामुळे आपल्याला हार पत्करावी लागते. ब्लॅक रँक मेट हा त्यातलाच एक प्रकार आहे की राजाच्या वर तिन्ही प्यादी तशीच राहतात आणि मग त्या रँकवर हत्ती आला की सरळ राजावर मात होते. तर मग बऱ्याच वेळा घोडचुक्या केल्यानंतर खेळात आपल्याला खूप खेद होतो की असं असं मी कसं केलं. विशेषतः बऱ्याच वेळा मुली तर त्या रडायलाच लागतात एकदम. तर या व्हिडिओचा माझा उद्देश असा आहे की ह्या घोडचुका आपणच कर फ-, फक्त करत नाही, तर मोठे मोठे वर्ल्ड चॅम्पियन आणि ग्रँड मास्टरसुद्धा चुका करतात. तसे चार गेम माझ्याकडे आहेत ज्याच्यात ग्रँड मास्टरने असे ब्लंडर केलेले आहेत आणि ते तुम्हाला मी दाखवू इच्छितो. आता पहिला गेम बघा, मॅग्नस कार्लसन आणि इवेगुरी बारियूमध्ये झालेला आहे. अठराशे पाच, दोन हजार पाच साली, अठरा बारा दोन हजार पाच. तर हा सगळे गेम कारोकामधलेच मी घेतो आहे आणि शक्यतो काळा जिंकेल असेच गेम मी शक्यतो घेतो. काळ्याची बाजू आपल्याकडे करूया. ई फोर सी सिक्स माहीतच आहे तुम्हाला. आता ॲडव्हान्स व्हेरिएशनमध्ये हा गेम चालू केला, म्हणजे ॲडव्हान्स व्हेरिएशनच्या थोड्याशा मूव्ज बघा. E five, bishop F five, knight C three, E six, G four, bishop G six, knight E two वगैरे वगैरे. तर हे थोडं आता मी फास्ट घेतो. जवळजवळ एंड गेमपर्यंत गेलेला खेळ आहे. मला बघायचं असेल तर म्हणजे स्लो व्हिडिओ करून बघू शकता.
आता वर इथपर्यंत पोचलेलं आहे. पोझिशन असं आहे की मॅग्नस कार्लसनचे पॉन पण आयसोलेटेड पॉन पुढे चाललेलं आहे. हे सुद्धा त्याचं पॉन आहे एच फोरवरचं. आणि ही पोझिशन आता आलेले क्वीन आहे, त्याचे उंट, घोडा आणि हत्ती असे आहेत. ॲक्च्युली इथे जास्त पॉईंट आहेत, पण ह्याची क्वीन होण्याची संभावना इथे आहे. आता इथे कार्लसनने काय ब्लंडर केलं, क्वीन एफ सेवनला घेऊन पहिला चेक दिला, बिशपमध्ये आला आणि बिशपने या राजाला, पांढऱ्या राजाला चेक बसला. चेक बसला, राजा आता कुठे जाऊ शकत नाही. तर क्वीननेच बिशप मारणे हेच महत्त्वाचं होऊन बसलं. क्वीनने बिशप मारल्यानंतर किंगने क्वीन मारल्यानंतर क्वीन गेली. अशा तऱ्हेने पांढरा खेळाडू जिंकलाच, म्हणजे त्याने कार्लसनने रिझाईनच केलं इथे. तो काय करू शकला असता हे आपण आता बघत नाही, पण काय केलं त्याने हे बघतोय. आता दुसरा आपण caro kann to night डिफेन्समधला अलेक्झांडर स्टिपुनेस्की आणि अलेक्झांडर ओरिस्टुक, हा caro kann two knight defence. हा दुसरा नाईट काढला, bishop to G four, H three, bishop cross F three, queen cross F three, E six, G three, knight to D seven, queen to E two, D four, knight to B one, H five, H four, G five, H cross G five, queen cross G five, D three. आणि आता ही त्याने अक्षरशः इतकी ब्लंडर मूव्ह केली की न समजताच खेळल्यासारखं केलेलं आहे. हे पॉन डी टूचं आहे, ते डी थ्रीला घेतलं आहे आणि सरळ सरळ त्याने उंट मारायला घेतला, उंट मारायला दिलं, उंट मारून चेक. आता जर कदाचित क्वीनमध्ये आणले तर तो क्वीनला क्वीन करेल किंवा दुसरं काय म मध्ये येते, क्वीनला क्वीन करेल तो किंवा एक्सचेंज करेल किंवा तो आपली क्वीन काढून घेईल. पण इतकी जबरदस्त चूक आहे की उंट सरळ सरळ मारला जातं.
पुढचा गेम आपण बघूया. नन वर्सेस जिओर्जिव्ह्यू म्हणून कोणतरी आहे. हां, याचे कारोकानचं Petrosian Smyslov variation, E four E six D four D five knight D two D cross E four knight cross E four knight to D seven knight G five H six knight E six आणि क्वीन टू ए फाय याने चेक दिलेला आहे. आता इथे ॲक्च्युली त्याला दुसरी मूव होती की F F cross E six queen to H five plus G six, पण क्वीन टू जी सिक्स आणि हा इथे चेकमेटच झाला असता. हां, म्हणून त्याने ही क्वीन इथून आधी बाहेर काढली. म्हणजे नाईटला मारला असता त्याने तर तो चेकमेट झाला असता. Queen bishop to D two, queen to H six, bishop D three, F cross E six, queen to H five and plus. आता हे म्हणजे काळ्याची केली त्याने ती ब्लंडर मूव आहे हे मारायचे. नाईटला मारणं मगाशीसुद्धा ब्लंडर ठरलं असतं आणि आत्ता त्याने त्याला वाटलं आपण सेफ आहोत म्हणून त्याने मारलं आणि ब्लंडर ठरलं आहे. बघा कसं क्वीन एच फायला येऊन चेक दिला, राजा फक्त इकडे जाऊ शकतो डी एटला, राजा डी एटला आला. डी एटला आल्यानंतर बिशपने क्वीनला पिन केलं आणि बिशप मारला गेला. म्हणजे ह्या घोडा मारणं हे दोन्ही दृष्टीने ब ब हे होतं, ब्लंडर होतं. आपण मागे जाऊन परत एकदा बघू की त्याने घोडा इथे ठेवला, याने जर घोडा इथे मारला असता आधीच एफ सिक्स तर क्वीन ती एच फायला येते, याने काय जी सिक्स तो पॉनमध्ये घालू शकतो आणि क्वीन क्रॉस जी सिक्स आणि मेट होतो. तेव्हाही मारला असतं तरी मेट झाली असते आणि नंतर मारल्यानंतर याची क्वीन गेली. हे दोन्ही जे खेळणारे होते नन आणि जिओर्जिओ हे दोघंही ग्रँड मास्टर होते. त्यांचे मूव्ज काळ्या खेळाडूच्या लक्षात नाही आलेला. अजून एक गेम बघूया, कुड्रिन वर्सेस किंग म्हणून प्लेअर आहेत.
E four C six D four D five Tartakower Nimzowitsch variation आहे. Knight C three D cross E four knight cross E four knight F six knight cross F six आणि E cross F six C three D six bishop to D six bishop to D three castles knight to E two rook to E eight queen to C two G six H four bishop E six H five F five H cross G six F cross G six bishop H six knight to D seven G four D five पांढरा long castle bishop cross H one. आता बिशप क्रॉस एच वन ही त्याची ब्लंडर मूव झालेली आहे की सरळ दिसतोय की बा बिशप जातोय, पण काही वेळा तो पण इतका वेडा नव्हता की तो मारू देणार आहे हत्ती. हा हत्ती आपला मारला जातो हे लक्षात येण्यात का तो पण बुद्धू नव्हता, पण त्याने मारून दिसलं, ॲपरेंटलीला काय दिसत नव्हतं. पण यानंतरचा मूव बघा, rook cross H one bishop F थ्रीला त्याने आणला, bishop to D two F cross G four queen to B three and check, king to G seven rook. हा हा पण दुसरा रूक पण त्याने जाऊ दिला, दोन रूक सॅक्रिफाईस केले. King cross H seven queen to F seven check, king to H eight आणि नाईट टू एफ फोर. आता नाईटला इथे जी सिक्सकडे येण्यापासून वाचवणारं कोण नाहीच आहे. हत्ती इथे त्याच्या पोझिशनला आणला तर हत्ती मारला जाईल. अशा तऱ्हेने त्याचा हत्ती मारणं ही त्याची मोठी चूक झालेली होती. तर सांगायचा याच्यामध्ये उद्देश असा आहे की ग्रँडमास्टर लोकांकडनं पण काही ब्लंडर होतात ज्याच्यामुळे त्याचा खेळ हरला जातो, म्हणून आपल्या ब्लंडरमुळे आपला खेळ हरला गेला. तर फारसं म्हणजे दुःख करत बसू नये, पुढच्या खेळाची तयारी करावी. धन्यवाद, बघत राहा.